ही 2 महिन्यापासून, म्हणजे मला वाटते जूनपासून, आपण जुलैपासून ही योजना चालू झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आपली ही दुसरी बैठक आहे. आणि त्या प्रसंगी उपस्थित असणाऱ्या आपल्या कर्तव्यदक्ष अधिकारी संगेवार मॅडम, आपले तहसीलदार, त्यानंतर आडेराव सर, महेशजी पाटील, पवार मॅडम, राजुरेजी, अशोक मोकलेजी, आमचे तालुक्याचे अध्यक्ष आनंदराव दादा शिंदे, किरण चाचू वट्टमवार, दत्ताजी वाले आणि उपस्थित सर्व अधिकारी, उपस्थित सर्व माझ्या सुपरवायझर भगिनी आणि तलाठी आणि उपस्थित सर्व बंधू. ही योजना कंधार आणि Loha तालुक्यामध्ये प्रामुख्याने मागच्या वेळेस ज्या वेळेला कंधारमध्ये बैठक झाली त्यावेळेला आपण तिसऱ्या क्रमांकावर होतो जिल्ह्यामध्ये. तर आता आपला कितवा क्रमांक आहे मला हे काही कळू शकलं नाही, पण निश्चित आकडेवारीवरून तरी असं वाटतंय की कंधार Loha हा पहिल्या 2-3 मध्ये असायला हवा. लोह्यामध्ये 60,270, कंधारमध्ये 58,692 लाभार्थी आज या योजनेचा लाभ घेत आहेत. पण त्याचबरोबर जवळपास 2,500 बहिणी, ज्याला आपण म्हणू त्यांचा अजून अप्रुव्हल झालेलं नाहीये, काही त्रुटीमध्ये आहे, तर त्या त्रुटी शोधून काढणे आणि त्यांना लाभ मिळवून देणं हे खूप महत्वाचं आहे. कारण हे बघा, आकडेवारी बघत असताना हा जरी आकडा मोठा दिसला लाभार्थ्यांचा, पण त्याचबरोबर ज्यांना लाभ नाही मिळालं तिची व्यथा खूप वेगळी असते आणि त्यातल्या शेजारणीला मिळालं आणि मला मिळालं नाही याच्या एवढं दुःख तर असूच शकत नाही. आणि त्याचबरोबर प्रत्येकीला आपला घर खर्च चालवण्यासाठी किंवा स्वतःच्या आरोग्यासाठी, मुलांसाठी ही फार मोठी अमाऊंट आहे. आणि ग्रामीण भागामध्ये 1,500 रुपयाची किंमत खूप मोठी आहे आणि ही संधी आपल्याच भगिनींना मिळते, कारण अंगणवाडी सेविकांनाच ही संधी मिळते की तुम्ही गावागावामध्ये जाऊन सर्वे करावेत, कुणी राहिलंय त्यांचे सगळ्यांचे फॉर्म भरून घ्यावेत, त्रुटीमध्ये कुणी असतील तर त्यांच्या त्रुटी सुधारण्यासाठी त्यांना मदत करायची. आणि आता हे पोर्टल स्टेट लेवलवर होते, त्यामुळे मागच्या वेळेस पण आपण त्याची मागणी केली होती कलेक्टर साहेबांना की नावानिशी आम्हाला लाभार्थ्यांची यादी द्या, त्रुटीमध्ये असणाऱ्यांची यादी द्या, पण ती काही आपल्याला भेटणं शक्य झालं नाही. पण आज अनिशा आपल्या सगळ्या सुपरवायझर भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर माझी आपल्याला एक विनंती आहे की तुम्ही पण एक बैठक घ्या.
आणि त्या बैठकांमध्ये आपण सर्वे तर कसं पण करतोच आहोत, तर गावामध्ये सर्वे करून लाभार्थी महिलांची नावं आणि नंबर काढायची, त्रुटीमध्ये असणाऱ्या भगिनींची, असे 3 तुम्ही जर हे केले आणि रिजेक्ट झाले किंवा रिजेक्टची आवश्यकताच नाही, कारण त्या पात्रच नसल्यामुळे त्या येऊ शकत नाहीत, पण पेंडिंग मध्ये असणाऱ्या महिलांची आणि लाभार्थी महिलांची जर नाव आणि नंबर आपण घेऊ शकलो तर त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे. त्यानंतर आपण सर्कल वाईज लाभार्थी महिलांचा आणि ज्यांचे त्रुटीमध्ये फॉर्म आहे अशा महिलांसाठी आपण त्या ठिकाणी एक मेळावा आयोजित करणार आहोत. त्याचे पण टायमिंग काय असायला हवेत हे बघायला पाहिजे, कारण महिलांची सगळी कामं वगैरे आटोपून त्यांना येणं कितपत शक्य होते. आणि ते पण आपल्याला ह्या 8 दिवसामध्ये आपले एका दिवशी 2 सर्कल जरी घेतले, 8 सर्कल आपले आहेत.
सर्कल लोहामध्ये 6
नाही, कंधार तालुका धरून हे केलं तर 7, हा कंधारमध्ये 8 आहेत आणि इकडे 6 आहेत,
6 12 12. कोणी 6 सांगितलं?
12. तर ह्या 12 सर्कलचं आपल्याला 6 दिवसामध्ये नियोजन लावायचं की एका दिवशी 2 सर्कल करायचे, अशा पद्धतीने आपण केलं तर ते व्यवस्थित
सण सोडून.
सण सोडून, लक्ष्म्या वगैरे सोडून आणि विसर्जनचा दिवस सोडून ते करावं लागेल. आणि त्यासाठी तुम्ही जबाबदारी घेणं गरजेचं आहे की जास्तीत जास्त महिला त्या ठिकाणी आल्या पाहिजे. ते पण यशस्वी करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहावं आणि त्रुटीमध्ये जे आहेत त्यांच्या त्रुटी आवर्जून लक्ष देऊन त्या करणं, कारण ग्रामीण भाग आहे, महिला अशिक्षित आहेत, त्यांना मेसेज आलेले एखाद्या वेळेस कळणार नाही, काय त्रुटी आहेत ते एखाद्या वेळेस कळणार नाही. त्यामुळे त्या त्रुटी आपण अंगणवाडी सेविकेने त्या ठिकाणी जाऊन करणं खूप गरजेचं आहे. मला वाटते 90% पर्यंतचे फॉर्म्स आपले ऑलरेडी भरून झालेले आहेत, राहिले 10%, तर त्या पण भगिनींपर्यंत आपण पोहोचून त्यांना लाभ मिळवून देणं. काही बायका सकाळी उठलं की शेताकडे जातात, त्यांना एवढं माहीत पण नसते की काय चाललंय. तर तो सर्वे तुम्ही जर केला तर आपल्या कंधार लोह्यामध्ये आपल्याला 100% रिझल्ट मिळायला मदत होणार. त्यामुळे निश्चितच ही योजना आपण सगळ्यांनी यशस्वी करा. सगळ्यात मोठा मुद्दा आहे तो बँकांचा जो KYC करण्याचा प्रकार आहे, किंवा आताच ताईंनी सांगितलं की 100च आम्हाला टोकन दिल्या जातात आणि त्या 100 टोकनसाठी सुद्धा दिवसभर सकाळपासून रात्रीपर्यंत बसून राहावं लागतं. तर त्या अधिकाऱ्यांना जर आपण सूचना दिल्या तर काय होतं की महिला एवढे कामं सगळी सोडून त्या ठिकाणी जातात, मग पुन्हा तुम्ही उद्या या, पुन्हा उद्या या, आणि पुरुष तरी कसं शहराच्या ठिकाणी येत असतात तर ते जाऊ शकतात, चक्राचार मारू शकतात, पण महिला मारू शकत नाहीत. त्यामुळे हे अत्यंत स्ट्रिक्टली आपल्याला वरिष्ठांना सांगावं लागलं तरी चालेल, किंवा आपल्याला वरच्या सचिवांच्या लेवलनी पण चालेल, पण ते अत्यंत होणं गरजेचं आहे. महिलांना कुठलीही इनकन्व्हिनियन्स होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. आणि याच्यात मोठा रोल तर आता सध्या बँकांचा आहे, कारण अंगणवाडी सेविकांना ग्रामीण भागामध्ये संपर्क साधून सवय असते, महिलांना बोलणं त्यांचं करून घेणं त्या व्यवस्थित करून घेतात. पण ही बँकांची मुजोरगिरी थोडंसं आपण बंद करून थोडंसं सहकार्याची भूमिका त्यांनी घेतली तर निश्चित 100% पर्यंत कंधार Loha रिझल्ट देईल असं मला या ठिकाणी वाटतं. त्यामुळे आपल्या 12ही सर्कलमध्ये येत्या काळात आपल्याला मेळावे घ्यायचे आहेत आणि लाभ जास्तीत जास्त मिळवून द्यायचा आहे. धन्यवाद.